बघा, एका आयाताची लांबी 40% ने कमी केली व रुंदी 40%ने वाढवली तर क्षेत्रफळात किती टक्के बदल होईल असा प्रश्न. लेकरांनो, तुम्हाला एखाद्या वेळेस शॉर्ट ट्रिकच्या साहाय्यानं हा प्रश्न सोडता येईल, परंतु चांगल्या पद्धतीनं समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. या विधानाचा अर्थ असा आमच्या लक्षात येईल अशा पद्धतीनं समजावून सांगा सर. लक्ष द्या लेकरांनो, हा पूर्वीचा आयात किंवा याला मूळचा आयात असं म्हणू. आता इथे एक आयात काढतो जो की नवीन आयात असेल. या पूर्वीच्या आयाताची लांबी 20 आणि रुंदी 10 असं आपण गृहीत धरू. गणित काय म्हणते की आयाताची लांबी 40%ने कमी केली. नवीन आयाताची ही लांबी 40%ने काय केली? कमी केली. पूर्वी ही लांबी 20 होती, आता 40% कमी केली. लेकरांनो लक्ष द्या, 20 चे 40% अशी मांडणी लक्षात घ्या. 20 गुणिला 40 भागीला 100, 40% कसे मांडतात? 40 छेदस्थानी 100. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, 2 गुणिला 4 बराबर 8. आता या 20 मधून 8 वजा होणार, म्हणजे 20 वजा 8 बराबर 12. 12 ही आता काय लांबी राहणार. ओके, लांबी 40% कमी केली आणि रुंदी 40%नं वाढवली. लक्ष द्या, पूर्वीची रुंदी 10 आहे लेकरांनो, आता ही रुंदी 40%नं वाढवायची म्हणजे 10चे 40%, परत 10 गुणिला 40 छेदस्थानी 100 अशी मांडणी. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, 1 गुणिला 4 आता 4 या 10 मधून वजा, म्हणजे 10 वजा आपलं अधिक 4, ही रुंदी 40%नं वाढवली. सॉरी बरं का, गणित म्हणते रुंदी 40%नं वाढवली. मग 10चे 40% 4, पूर्वी रुंदी 10 होती, आता 10 मध्ये या 4ची भर म्हणजे 10 अधिक 4, रुंदीमध्ये झालेली वाढ 4, पूर्वीची रुंदी 10, एकूण आता रुंदी झाली 14. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो, लांबी आणि गुणीला रुंदी. पूर्वीची लांबी 20, रुंदी 10, गुणाकार 200 हे आयाताचं क्षेत्रफळ होतं. आता नवीन झालेला बदल, या नवीन आयाताचं क्षेत्रफळ सुद्धा काढून घ्या लेकरांनो, लक्ष द्या. सूत्र मांडा, लांबी गुणीला रुंदी. इथं आता नवीन लांबी आहे 12 आणि रुंदी झाली 14. रुंदीची लांबी झाली, लांबीची रुंदी झाली. याला रुंदी म्हणता येईल का? 12 पेक्षा मोठी झाली. ह्या आकृत्या ढोबळमानानं काढल्या, लक्षात घ्या. नवीन हे लांबी आणि रुंदीचे माप, क्षेत्रफळ काढा. इथं या आयाताचं क्षेत्रफळ काय? गुणाकार 12 चौक 48, 4, 12 1 12 आणि 4 16. पूर्वीच्या आयाताचं क्षेत्रफळ होतं 200, नवीन आयाताचं क्षेत्रफळ आहे 168. म्हणजे 200 वर किती घट हो? लक्षात घ्या काही गोष्टी. 200 वर घट किती, त्यासाठी 200 मधून नवीन क्षेत्रफळ 168 वजा, म्हणजे आता घट मोजा, 270 म्हणजे 32 घट. 200 वर क्षेत्रफळ 32 घटलं, प्रश्न विचारला क्षेत्रफळात किती टक्के बदल होईल. 200 वर जर क्षेत्रफळ 32 घटलं तर प्रश्न असा निर्माण करा की 100 वर किती घटलं. मग याची मांडणी कशी लेकरांनो, लक्ष द्या, लक्षात घ्या. 200 वर जर क्षेत्रफळ 32 घटते तर 100 वर किती क्षेत्रफळात किती टक्के बदल होईल, अशा पद्धतीची ही मांडणी. इथे या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि हा 32 भागीला 2 भाग द्या 16% हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.